नमस्कार, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज, न्यायासाठी, हक्कासाठी. कुंटणखान्यावर छत्रपती संभाजीनगर पोलिसांचा छापा, चार महिलांची सुटका. छत्रपती संभाजीनगर झाल्टा फाटा येथील अंबिका लॉजिंग अँड बोर्डिंगमध्ये सुरू असलेल्या कुंटणखान्यावर छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांनी शुक्रवारी रात्री छापा मारत दोन आरोपींना अटक करत चार महिलांची सुटका केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांना गुप्त बातमीदाराच्या मदतीने कुंटणखान्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार डॉक्टर विनय कुमार राठोड, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण तसेच पूजा नागरे, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांच्या पथकाने सापळा रचत डमी ग्राहक पाठवत कुंटणखान्यावर छापा मारत चार महिलांची सुटका केली. चारही पीडित महिलांच्या अशिक्षणाचा व आर्थिक असहाय्यतेचा फायदा घेत आरोपी सुभाष फकीरा राठोड व 49, राहणार अमराई, छत्रपती संभाजीनगर व आरोपी विश्वास शिंदे व 51, राहणार झाल्टा, संभाजीनगर हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी अवैध देह वापर करून घेत होते. पोलिसांनी दोघा आरोपींविरुद्ध 345 अनैतिक देह व्यापार अधिनियम 1956 प्रमाणे गुन्हा नोंदवत आरोपींना अटक करण्यात आली असून यावेळी पोलिसांनी मोबाईल फोन, निरोध पाकिट असा एकूण 57,990 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर, पोलीस उपनिरीक्षक विनोद भालेराव, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील नरवडे, पोलीस अंमलदार दिलीप साळवे, कपिल बनकर, इर्शाद पठाण, भाग्यश्री चव्हाण, सपना चरवंडे, संदीप थोरात यांनी कारवाई केली. प्रतिनिधी, महाराष्ट्र सुवार्ता न्यूज.